नमस्कार मंडळी, मी उर्मिला निंबाळकर आणि स्टोरीटेल कट्ट्यावरती मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी खुश आहे. येस, लॉकडाऊन मध्ये जरी असले तरी सुद्धा मला गुड न्यूज कुठूनही मिळाली ना की मी खुश होत असते. त्यामुळे मला आता सध्या प्रचंड गरज आहे, काहीतरी कमाल लॉन्च होतंय, काहीतरी कमाल ओपन होतंय, काहीतरी आणखी मला कॉन्टेंट ऐकायला पाहायला मिळतोय असं म्हटलं की मला लई भारी वाटतं. कारण की सगळं बघून झालंय आता मला टीव्हीवरचं आणि अमेझॉनवरचं आणि नेटफ्लिक्सवर, आता मला कंटाळा आलाय. त्याच्यामुळे मला असं नवीन नवीन काहीतरी पाहिजे. आणि मला कानावरती आलं की आज स्टुडिओमध्ये, येस, आपण लॉकडाऊनमध्ये जरी असलो, घरात जरी असलो तरी सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करून आज स्टुडिओमध्ये मी असे डायरेक्ट मोठी मोठी वरची मंडळी बोलवलेली आहेत, कारण मला न्यूजचं कन्फर्मेशन करायचं होतं, उगाचच असं खोटे न्यूज नको म्हणून. की नवीन एक ऍप येतंय, म्हणजे आणखी कॉन्टेंट लॉकडाऊनमध्ये ऐकण्यासाठी, आणि ते ऍप कमाल आहे आणि ते ऍप चालवतायत भारतामध्ये, जे लॉन्च केलं त्याचे जे हेड आहेत त्यांनाच मी बोलवलेलं आहे. म्हणून मला आता त्यांच्याकडूनच कन्फर्म करायचं की आम्हाला मिळालेली बातमी खरी आहे का, की खोटी आहे, की आमचा पचका झालाय, की एक्झॅक्टली काय आहे. कारण असं कानावरती येतं की हे फुकट आहे आणि लॉकडाऊनमध्ये लई मजा येणार आहे आणि खूप एंटरटेनिंग आहे. आणि जे दुपारच्या वेळेला किंवा जे लहान मुलांना घेऊन किंवा जे फॅमिलीमध्ये असं जे बोर होतं आता आणि साधारण एकमेकांचे चेहरे बघून चिडचिड जी व्हायला लागली ती कमी करणार आहे हे ऍप, असं मला कळलेलं आहे. त्याच्यामुळे मला आता स्वागत करायचं आहे आपल्या घरातून होणाऱ्या स्टुडिओमध्ये <laughs> योगेश दशरथ यांचं.
हॅलो उर्मिला, नमस्कार. हॅलो.
नमस्कार नमस्कार. येस, तर आम्हाला जी असं बर्ड्स कडून कळलेली बातमी असं नाही का, म्हणजे लिटिल बर्ड टोल्ड मी वगैरे असं, की एक ऍप लॉन्च होत आहे आणि आता लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्ही आमची करमणूक करणार आहात आणि जे कंटाळा आलाय टीव्हीवरती एकच एपिसोड परत परत पाहिला जातोय त्याच्यामधून त्या बोर्डम मधून तुम्ही बाहेर काढताय आम्हाला. काय हे ऍप नक्की?
अ, तर ते ॲप जे आपण आत्ता लॉन्च केलंय, म्हणजे एक ऑल अजून दोन आठवडे पण झालेले नाही आहेत, त्याचं नाव आहे ऑडिओबाइटस् बाय स्टोरीटेल. आणि म्हणजे हे स्टोरीटेलचाच एक छोटासा भाग आहे असं म्हणता येईल. पण जसं तू म्हणलीस तसं हे ॲप आम्ही पूर्णपणे फ्री किंवा फ्रीमियम मॉडेलमध्ये लॉन्च केलंय. आणि जे स्टोरीटेलचं मोठा कॅटलॉग आहे तर त्याचा एक छोटासा हिस्सा आम्ही ह्या ॲपमध्ये ठेवला आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये शॉर्ट स्टोरीज आहेत, त्याच्यामध्ये काही ओरिजिनल सिरीज आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही हे ॲप डाउनलोड करून लगेच गोष्टी ऐकायला चालू करू शकतात. म्हणजे कार्ड द्यायची गरज नाही सुरुवातीला, किंवा जर तुम्हाला कार्ड द्यायचं नसेल तर तुम्ही नेहमीसाठी कार्ड न देताही ॲपमध्ये गोष्टी ऐकू शकतात.
वाव, हो, एक नंबर. पण नाही म्हणजे मला आता हे परत एकदा मला कन्फर्मेशन करून घ्यायचं, ऑलरेडी स्टोरीटेल हे ऍप आहे आणि हे इतकी पुस्तकं आहेत स्टोरीटेल वरती ऑलरेडी, कारण मला
Sample complete. Ready to continue?